राजीज होममेडमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण इथे alivache ladoo, हलीम ज्याला आपण हलीम पण म्हणतो, त्याचे लाडू आपण बनवणार आहोत. जसं थंडीमध्ये मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथी पाक हे सगळं बनवलंच जातं प्रत्येक घरी. पण काही वेळा काय असतं, मेथीमुळे आपल्याला कधी कधी आपल्याला जर ॲसिडिटीचा किंवा पित्ताचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना मग मेथी जास्त चालत नाही, म्हणून त्यांच्यासाठी हा पर्याय एक आहे. आणि अळीव तुम्हाला माहितीच आहे, केस, त्वचा, परत आपल्याला PCOD, नंतर मोनोपॉसमध्ये पण खूप उपयोगी पडतं. आता आज मी हे लाडू जे बनवणार आहे ते वाटीचं प्रमाण घेऊन बनवणार आहे, म्हणजे तुम्हाला घरच्या घरच्या साहित्यामध्ये बनवता येईल. इथे मी 3 वाट्या खोबरं घेते. एकाच वाटीचं प्रमाण घेऊन मी हे 3 वाट्या खोबरं भाजायला ठेवलेलं आहे. खोबरं चांगलं भाजायचं आहे मंद गॅसवर. आणि शक्यतो हे असे लाडू बनवताना लोखंडी कढई असेल तर जास्त उत्तम, म्हणजे लवकर भाजलं जातं आणि आपल्याला त्यातलं आळेणही मिळतं. खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी हे एका मोठ्या भांड्यात काढते. असे लाडू बनवताना एक मोठं भांडं हाताशी घ्यायचं. असं मोठं पातेलं असेल की त्याच्यात आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. मग संपूर्ण सगळं आपलं जेव्हा शेकून होईल तेव्हा त्याच्यात मी हे खोबरं काढून ठेवते. आता खोबरं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडं तूप टाकून मी ह्याच्यात मनुका तळून घेते. या लाडवात फक्त मी मनुका घालणार आहे, दुसरे ड्रायफ्रूट्स घालणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, कारण अळीव खूपच गरम असतात आणि त्याच्यात आणखी दुसरे ड्रायफ्रूट जास्तीचे पडले तर लाडू खूपच गरम होतात. म्हणून ज्यांना उष्ण प्रकृती असेल त्यांना मग जास्त गरमी वाढते अंगामध्ये. म्हणून ह्याच्यात आपण शक्यतो कमीत कमी ड्रायफ्रूट्स घालायचे, म्हणजे आपल्याला अळीवचे फायदे पण डायरेक्ट मिळतात. मनुका चांगल्या तळून निघाल्या मनुका अशा चांगल्या मस्त तळून निघाल्या की त्या काढायच्या, खोबऱ्यावरच घ्यायच्या. आता हे जे तूप आहे त्याच्यातच हे मी 1 वाटी अळीव घेतलेले आहेत. चांगले मंद गॅसवर ते परतायचे. अळीवचे लाडू आपण जवळजवळ फेब्रुवारी ते मार्चपर्यंत खाऊ शकतो. नंतर गरमी वाढल्यावर अळीवचे लाडू खाऊ नये, कारण ते पचायला खूपच गरम असतात. म्हणून जोपर्यंत थंडी आहे फेब्रुवारी एंड ते मार्च मिडपर्यंत तुम्ही शक्यतो प्रिफर करावे अळूचे लाडू. याच्यात आणखीन थोडंसं मी तूप टाकते. अळीव चांगले शेकले गेले की त्याच्यातच आपण खसखस टाकायची आहे आणि गॅस बंद करून हे पण आपण खोबऱ्यावर काढून घ्यायचं आहे. हे खोबरंचं हे थंड झालेलं आहे मिश्रण आपलं, असं थोडं हाताने कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपे जातात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर टाकायचे आणि 2 चमचे सुंठ पावडर. आता आपण लाडूसाठी पाक बनवायला घेऊया. पाक बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप टाकते आणि हा 2 वाटी मी गूळ घेतलेला आहे, तो 2 बॅचमध्ये आपण त्याचा पाक बनवूया, म्हणजे आपल्याला लाडू बनवायला सोपे जातील. हा अर्धा गूळ मी टाकते त्याच्यामध्ये.
पाणी अजिबात नाही टाकायचं आहे, फक्त असाच गूळ वितळून द्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला तो गरम करायचा आहे आणि त्याच्यात मग हे मिश्रण घालायचं आहे. बघा, गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे. आता ह्याच्यात आपलं जे मिश्रण आहे ते अर्ध मिश्रण ह्याच्यात घालायचं आहे, कारण हा एक वाटीचा आपण हे केलेलं आहे. गॅस बंद करून मिश्रण त्याच्यात घालायचं आहे. अर्ध मिश्रण मी घातलेलं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यात घेऊन खाली त्याचे लाडू वळायचे आहेत गरमच असताना. हे लाडू तुम्ही बाळंतीला पण दिले तर खूपच फायदेकारक असतात. कंबरदुखी वगैरे, सांधेदुखी, आपल्याला डिलिव्हरीनंतर जे प्रॉब्लेम्स होतात त्याच्यासाठी हे खूपच चांगले लाडू. सगळे लाडू करून झालेले आहेत. एक वाटी हलीमध्ये आपले 22 लाडू झालेले आहेत. एक वाटी हलीमध्ये 22 लाडू झालेले आहेत. रोज एकच लाडू खायचा आहे आपल्याला सकाळी, तो पण सकाळी उठल्याबरोबर म्हणजे चहा ब्रेकफास्ट खायच्या आधी हा लाडू आपल्याला खायचा आहे, म्हणजे त्याचे जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल. रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कळवा. आणि अशाच साध्या सोप्या आणि अगदी महत्त्वाच्या रेसिपीजचे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळतील आणि मग तुम्ही त्या रेसिपीज बघू शकाल. असंच प्रेम द्या, व्ह्यूज भरपूर द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि दुसऱ्या काही रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.